नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येथील हळणी येथील सात वर्षाच्या चिमुरड्या मुलीला सर्पदंश झाल्यानं त्या मुलीला प्राथमिक आरोग्य केंद्र उमदी इथं दाखल करण्यात आले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र उमदीच्या कर्तव्यदक्ष व सेवाभावी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम्रता तळेकर यांनी अतिशय गंभीर परिस्थितीत क्षणाचाही विलंब न करता तत्परतेनं उपचार करून विषारी साप चावलेल्या लहान मुलीचा जीव वाचवण्यासाठी आरोग्य विभागाकडून दाखवण्यात आलेली कार्यतत्परता दिसून आली. या कार्यामध्ये उमदी आरोग्य केंद्रातील संपूर्ण स्टाफनं दाखवलेलं सहकार्य, समन्वय आणि झटपट प्रतिसाद, आरोग्य सेवेतला त्याग, धाडस आणि विशेष कौतुकास्पद आहे. डॉक्टर तळेकर मॅडम यांची वेळेवरची निर्णय क्षमता व झटपट कृती यामुळे एक कोवळा स्त्री जीव वाचला हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. दरम्यान मुलीची प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी उमदी प्राथमिक आरोग्य केंद्राकडील शासकीय रुग्णवाहिकेतून जत ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. नंतर एकशे आठ रुग्णवाहिकेवरील डॉक्टर राहुल पवार व चालक योगेश बाबा मोठे यांनी तत्परतेनं पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उमदी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम्रता तळेकर तसेच एकशे आठ रुग्णवाहिकेवरील डॉक्टर राहुल पवार व चालक योगेश बाबा मोठे यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे त्या चिमुरड्या मुलीला वेळीच उपचार मिळाल्यामुळं एका चिमुरड्या मुलीचा प्राण वाचले असून त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.